हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आमच्या गावची यात्रा आहे. यात्रा तशी लांबच आहे, तर त्यासाठी आमची चाललेली आता साफसफाई. घर खूप मोठं आहे, त्यामुळे दररोज एक रूम साफ करायचा निर्णय घेतलेला आहे मी, असं दररोज एक एक, कारण की एका दिवशी सगळं साफसफाई करायची म्हणलं की कंटाळा येतो. त्यामुळे मी आज पूर्ण असं किचन साफ करून घेणार आहे. खूप दिवस झाले किचनमधली भांडी वगैरे काय धुत घासली नव्हती. मोजकीच भांडी मी ठेवलेली आहे, कारण शेतामध्ये काम वगैरे करावं लागत असतं. ज्यावेळेस मसाल्याच्या डब्यामधले मसाले संपतील, पिठाचा डब्बा, किराणा वगैरे संपतील, त्यावेळेस ते डबे घासून पुन्हा त्यामध्ये किराणा भरून ठेवला जात असतो. तर आता मी मसाल्याचे डबे वगैरे घासून मसाले काढून घेत आहे. तर ते पूर्ण घासून घ्यायचे, डाळी वगैरे सगळं काही तर काढून घेत आहे. तर पूर्ण भांडी काढून मान्या वगैरे सगळं साफसफाई करून घ्यायचे आहे. तर बघू आता किती साफसफाई होते. तर पूर्ण भांडी वगैरे काढलेली आहे, घासलेली आहे. तो वरद उठलेला आहे आणि किचनमध्ये पाणी मला फरशीवरून घसरत असतं.
नको म्हणलं तर येणार. दर पिऊ बिस्किटला दर. आम्ही पुढे संपवला तर आमचा पसारा बघू शकता, पूर्ण पूर्ण पसारा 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 केलेला आहे. इकडे भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे. आमचा हा साहेब उठला हा ना, साहेब उठल्यात काम थांबलं. हम्म थांब, नको जाऊ, घसरशील सावकाश. कुठं जायचे पिवता? इकडं दिदूकडे जायचे. तोक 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 माशा आणायला, माशा आणायला आलाय.
तिथं डबं वगैरे घासत राहिलं, बाकीचं सगळं झालेलं आहे घासून. मध्येच पाहुणं आलं, त्यामुळे पाहुण्यांसाठी सरबत चाललेलं आहे. हा पण उठला, त्यामुळे थोडंसं काम लवकर झालं असतं.
अजून थोड्या वेळ नाही झोपता आलं तुला? नाही हा थोड्या वेळ झोपायचं ना अजून. हम्म अरे आ काय हम्म
त्यानंतर पाहुण्यांना सरबत वगैरे दिला. वरदलासुद्धा खेळवायचे पप्पा वगैरे होते, त्यामुळे मग काम सोपं झालं. त्यानंतर मी भांडी घासली, तर सुप्रियानी सगळी भांडी मांडणीला लावून घेतली कोरड्या फडक्याने वगैरे, फ्रीज वगैरे. इथे माझं सर्व पूर्ण आवरून वगैरे झालेलं आहे. तर दहा वाजल्यापासून तर आता वाजले होते दोन, तर तीन तास आम्हाला हे सर्व गेलं होतं साफसफाई करायला. खालच्या वस्तू वरती मांडायच्या, इथे दरवाजा वाटे मांडणी वगैरे डब म्हणजे डबं वगैरे ठेवायला.
किराणा पण संपलेला आहे, त्यामुळे मग भांडी घासायची होती. किराणा पुन्हा डब्यामध्ये भरून. तर आता वाजले तर दुपारचे दोन. तर बघू शकता इथं अंडी वगैरे तळलेली होती. तर इथं सर्व भांडी वगैरे आवरून झालेली होती. मी लाईनशीर भांडी वगैरे लावित होती. तर हे आहे माझं छोटंसं असं किचन. तर एवढा काही व्यवस्थित कॅमेरा बसलेला नाही. दरवाजाच्या पाठीमागे सुद्धा एक मान्य आहे, तीन तीन मान्य आहे, पूर्ण भरलेले आहे. तरी जी वापरायची भांडी नाही ती काही मी ठेवून दिलेली आहे. त्यानंतर आता वाजले होते दोन, तर खूप भूक लागलेली होती. तर सकाळी केली होती करडईची भाजी, तर पिऊस दिला अंडी वगैरे तळलेली होती, कारल्याची भाजी केलेली होती, भात घातला होता दुपार थोडासा. ते इथं बघू शकता मशनीवरती खालचा राडावरती मांडलेला आहे, तो सुद्धा आवरून घ्यायचा आहे मला. तर या सर्वजण दुपारचं जेवण करायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक आणि कमेंट नक्की करा.